आता बातम्या पाहूयात विस्ताराने. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष J. P. Nadda हे आता मुंबईमध्ये येणार आहेत. मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. नड्डा यांची भाजपा नेत्यांसोबत बैठक होणार आहे. J. P. Nadda हे मुंबईमध्ये येणार आहेत. नड्डा आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेणार आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नंतर आता J. P. Nadda हे मुंबईमध्ये येत आहेत. त्यांच्या दौऱ्यावर आता सर्वांचं लक्ष असेल. या दौऱ्यादरम्यान ते भाजपाच्या नेत्यांसोबत महायुतीच्या नेत्यांसोबत बैठक घेणार आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, आता अमित शहा यांच्यानंतर J. P. Nadda हे मुंबईमध्ये येणार आहेत. मुंबईमध्ये त्यांची मविआ महायुतीच्या नेत्यांसोबत आता बैठक होणार आहे. काय अधिकची माहिती?
बरोबर आहे नीलम तुमचं. तुम्ही आपलं म्हणजे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J. P. Nadda हे मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यानंतर आता J. P. Nadda हे मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं J. P. Nadda हे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन बाप्पाचे दर्शन घेणार आहेत. तसंच आपण बघितलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन देखील बाप्पाचं दर्शन घेणार आहेत. तसंच आपण बघितलं लालबागचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणी या बाप्पाचं देखील दर्शन घेणार आणि त्यानंतर आपण बघितलं आशिष शेलार यांच्या सार्वजनिक मंदिरामध्ये जाऊन ते दर्शन घेणार आहेत. पण आपण बघितलं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गणपतीनंतर ते भाजपच्या नेत्यांसोबत त्यांची बैठक असणार आहे. सागर निवासस्थानी त्यांची बैठक असणार अशी माहिती मिळत आहे. आणि आपण बघितलं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण मिळतं आता भाजप सक्रिय झालेली आहे आणि त्यासाठी आपण मिळतं केंद्राचे सर्व नेते आहेत ते आता मुंबईचा दौरा हे देखील करत आहे. अमित शहा यांनी ते मुंबईचा दौरा केला आणि आता J. P. Nadda करेल आणि त्यावरती आता बघितलं तर आपण विधानसभा कशी पण जिंकायची आहे यासाठी आपण मिळतं भाजप ही आता पूर्णपणे ताकदीने समोर येते आणि त्यासाठी आपण J. P. Nadda देखील या संदर्भात आढावा देखील घेणार आहेत आणि आपण मिळतं जागा वाटप देखील काहीतरी चर्चा होऊ शकते आणि महत्वाचं म्हणजे ज्या जागेवरती तिढा आहे महाविकास महायुतीमध्ये त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते आणि आपण बघितलं ही महत्वाचा दौरा हा मानला जात आहे कारण की आगामी विधानसभा विधानसभा येत आणि त्या दृष्टीने आता J. P. Nadda हे देखील मुंबईच्या दौऱ्यावर, त्यामुळे J. P. Nadda यांचा दौरा हा महत्वाचा मानला.
नक्कीच मनोज, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.